हॅलो एव्हरीवन, उन्हाळा सुरू झाला, उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या की सर्वांना आठवतं ते म्हणजे आपापलं गाव. मी लहान असताना माझ्या बाबांबरोबर दरवर्षी उन्हाळ्यात गावी जायचे. आपली लाडकी नात येणार म्हणून आजी आजोबा खूप सारा रानमेवा आधीच गोळा करून ठेवायचे. आंबा, फणस, जाम, करवंद असं खूप काही. आजी शेतात पिकलेली मस्त भाजी करून खायला घालायची. बाकी भाजी खाण्यात जरी माझी नाटकं असली तरी फणसाची भाजी मात्र माझी फेवरेट असायची. जेव्हा जेव्हा आजी फणसाची भाजी करायची तेव्हा तेव्हा तिच्यासोबत उभं राहून ती कशी ती भाजी करते हे बघण्याची खूप हौस असायची. आता फारसं काही गावी जाणं होत नाही, पण आजीच्या हातच्या फणसाच्या भाजीची आठवण मात्र खूप येते. म्हणून म्हटलं आपण आज करून पाहावं. म्हणून एक कच्चा फणस आणून भाजी केली. जरी त्याला आजीच्या हातची चव नसली तरी भाजी खूप छान झालेली. अगदी आजी करते तशी फॉलो करून केलेली. या रेसिपीचा डिटेल व्लॉग मी लवकरच अपलोड करणार आहे. तुम्हाला पण याची फुल डिटेल रेसिपी हवी असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
झाडीतली दाट छाया सजणा, आमराई परी माझी काया सजणा.